आता मी बनवलंय ना तरी हे मला म्हणतात की तुझ्या मम्मीसारखे नाही होत अशा.
हम्म. पिल्लू गप बसायचं.
आ, हे गरम गरम.
ओके, तर आज no introduction, directly vlog start केला आहे. तर माझ्या मैत्रिणीने बोलवलं होतं दुपारच्या जेवणासाठी. तिने दालबाटी बनवली होती आणि आम्हाला खायचीसुद्धा इच्छा होती, सो तिने आम्हाला खाऊ घातलं बनवून. खूप टेस्टी झाली होती. मी सुद्धा नक्की ट्राय करणार आहे. तुम्ही कधी बनवली आहे का किंवा खाल्ली आहे का, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
घे तिच्या हातात.
तुकडा दे जरा. ठीक आहे.
आणि ते असं राजस्थानमध्ये दाखवते, असं गोल करतात बघ ते.
ते ते ना खाली भट्टी घ्यावी लागते त्याला, खाली जमिनीत.
ते पण ह्याच प्रकार आहे.
वरण पण शिजवून घरूनच घेऊन जायचं.
हा, गरम गरम करायचं.
हा.
नाही नाही, तिथे गेल्यावर फोडणी करते.
हा, तिथं गेल्यावर फोडणी करायची.
हा हा हा.
हा.
गव्हाच्या पिठाचे गोळे उकडून घेऊन त्यानंतर ते तेलात किंवा तुपात तळले जातात आणि त्यानंतर कुस्करून त्याच्यावरती दाल अशी स्प्रेड करून खाल्ली जाते. त्यांचं
ते असेल तर ते चमचाने खाणार की हाताने कालवून खाणार?
नाही नाही आता नाही, आता नाही, हाताने पिल्लू हात मारशील ना,
हम्म. तूप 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 घे.
तू हात घालू नकोस, थांब त्याच्यात.
त्याच्यामुळे ते पातळ करावं लागते ते वरण.
बाय बरोबर तिखट हे कसलं भारी लागायलंय.
गुळातलं. हा बोला बसायचं.
पण गेम खेळता येतात.
हो नको, पण आपल्याला गेम नको बेटा.
हे खाणार तू? थांब मी देते, थांबला
तुला वरण तुला मम्मी ठेवायला नेमकं मी स्टूल नाही ठेवला.
घे की ते. हम्म. घे की.
घे तू घे, मी काय मी खातेच नाही, मी तू घे.
हाय की.
चमचे देऊ काय?
नाही नाही नको.
ते ना तुपात तळल्या का आणखी भारी लागतात.
होय ना.
हा.
पण तूप थोड्या वेळाने ते ठीक. ते ॲक्च्युली सगळा प्रकार तुपातलाच आहे, पण जात नाही एकदम, आपल्याला सवय
हम्म.
तूप हे असलं की हा.
नसल्यामुळं एवढं जात नाही. ते एक दोन खाल्ल्या का मग बस वाटतं.
हे गुळात परतवलं की मिक्स केलंय?
मिक्स केलंय
मिक्स केलं.
ते. जैन लोकांमध्ये दालबाटी चुरमा जो प्रकार बनवतात, चुरमा याचाच बनवतात. हे मिक्सरला फिरवून गूळ घालून त्याच्यात ड्रायफ्रुट्स घालून.
हम्म. हम्म. काय टाकलीस का अजिबात?
हे तूप घेतलं नाही तू त्याच्यावर?
नाही, मी अजून खाल्लं नाही, घेते की.
तूप घे की त्याच्यावर पण.
तिला घालते आधी खायला.
भारी झालंय, मस्तच. छान झाले.
हे बघ, मी बघ कसं चुरलंय. वरण घे त्याच्यावर अजून. हे बघ, मी बघ,
वरण
आणि वरण घे त्याच्यावर. तूप घे, भरपूर घे तुंब पण.
हम्म?
लिंबू मग घेतलं नाही त्याच्यावर?
तुझं काय चाललंय?
नाही अजून.
हे बघ, हात ओढून चालवला.
तुला आवडलं?
तिकडं तिकडं. नमस्कार मंडळी, तर ऑलमोस्ट सगळं झालंय माझं जेवण. फक्त पुरणपोळ्या, पुरण वाटायचं आहे आणि पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, तेवढंच. बाकी सगळं आवरून झालं आहे.
सगळं जेवण आवरून मी पुन्हा एकदा आंघोळ केली, कारण इतकं गरमी व्हायला लागलं इथे ना की त्याच्यामुळे बापरे, म्हणलं थंड पाण्याने मस्त आंघोळ करून घ्यावी. आता काही मी फक्त आता नैवेद्यापुरत्या आणि आम्हाला घरात खाण्यापुरत्याच पोळ्या करणार आहे, बाकी उद्या करेन. आता करून ठेवून परत ते मला मला सुद्धा गरम गरमच पोळ्या खायला आवडतात. आणि तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. साडी नेसून कसं बायका काम करत असतील काय माहिती. हो नरेंद्र, साडी नेसून कसं बायका काम करत असतील?
हम्म. ज्यांना सवय झालेली नसते,
हां,
सवय झालेली असते ना काहींना.
मी म्हणलेलं पाच सहा पोळ्यांचंच घालायचं, खरं पाव किलो डाळ झालं त्यामुळे त्याच्यात होतील आता बऱ्यापैकी. नेहमी गव्हाच्या पिठाच्याच करायच्या पोळ्या, यावेळेस पहिल्यांदा ते पुरणपोळीचं जे पीठ मिळतं ना वेगळं, तर ते आणून करतोय, पण ते थोडंसं मला मैदा टाईपमध्ये वाटायला लागले. सो म्हणजे चला आता आणलंय तर करूयात. जेव्हा कधी मी पुरणपोळी बनवायची ठरवते ना, तर त्यावेळेस नेमकं मला एक आठवतं, पहिली जी आमची होळी होती ना, साताऱ्यामध्ये होते तेव्हा मी, आणि मला तेव्हा म्हणजे आधी मम्मीचंच नेहमी मम्मीला हेल्प करायची वगैरे असं असायचं, पुरण करताना वगैरे पण बघितलेलं, पण कधी असं स्वतःहून केलं नव्हतं. मग ते डाळ कितपत शिजले किंवा गूळ केवढा घालायचा, किती वेळ ते केलं पाहिजे, हे कधी बघितलंच नव्हतं, म्हणजे एवढं लक्ष देऊन. पण बाकी मदत करायचं तसं मम्मीला. पण जेव्हा पहिल्या पहिली होळी होती ना, तर त्यावेळेस मला आठवत आहे डाळ मी अशी फक्त प्रेस करून पाहिली तर हां चला शिजले, ते फुटल्यावरती मला मला वाटलं की व्यवस्थित शिजली आहे, आणि मग मी त्याच्यात गूळ घातला, मी ढवळते ढवळते <laughs> अक्षरशः त्याची चिक्की झाली. मग मी ते परत मग टाकून दिलं आणि परत दुसरी एक वाटी डाळ घातली आणि पुन्हा पोळ्या बनवलेल्या. तेव्हा झाल्यानंतर मम्मीला विचारून पुन्हा केल्यावर, पण मला ती आठवण कायम राहते पुरणपोळीची. आणि आत्ता मला परफेक्ट जमतात पुरणपोळ्या. आता नरेंद्रने मी तेच म्हणत होते की पुरण किती परफेक्ट जमलंय मला. सो चला पुरणपोळ्या पटापट बनवून घेते. लग्नाआधी मम्मी जेव्हा बनवायची पुरणपोळी ना, त्यावेळेस असं वाटायचं अरे यार किती पसारा, किती वेळ लागतो याला. पण आता अशी सवय झाली की काहीच वाटत नाही, तासाभरात सगळं आवरून जातं. आणि जेव्हा पुरणपोळी मस्त टम्म फुगून जाते तेव्हा मनाला समाधान वाटतं. तर त्यानंतर ना देव देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. या साडीबद्दल खूप जणींनी विचारलं मला, मी एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला होता आणि इन्स्टावरती सुद्धा मला खूप कम कमेंट्स म्हणण्यापेक्षा कमेंट्स तर आल्याच, पण त्यापेक्षाही जास्त मला मेसेजेस आले की कुठून घेतली आहे साडी. तर माझ्या बहिणीनेही मला दिली होती आणि तिचं चंद्रमा रोहिणी नावाचं एक इन्स्टावरती पेज आहे, ज्यामध्ये ती सगळ्या साड्या वगैरे सेल करते. छान खूप क्वालिटी आणि व्हरायटी असते तिच्याकडे. हा कलर तर मला खूप आवडला. नऊ वाजले, उशीर झाला आज मला सगळं आवरायला. जेवण झालं, त्यानंतर नैवेद्य पण दाखवून झाला आणि राजनंदिनीला बघत बघत त्यामुळे वे वेळच झाला थोडासा. आता जेवायला बसणार आहोत आम्ही. आणि मैत्रिणीने पण माझ्या, तिला मी म्हणलेलं की मी करणारच आहे पण मला तुझ्या हातची हवी आहे पुरणपोळी, त्यामुळे तिने पण दिलेली आहे मला पुरणपोळी. तिचं थोडंसं गोड असतं, माझं थोडं कमी असतं गोड, पण म्हणलं दुसऱ्यांच्या हातचं टेस्टी लागते जास्त आपल्याला, त्यामुळे तिला दे म्हणलं होतं मी. ती आत्ता देऊन गेली मला. आणि पुरणपोळी आज माझ्या खूप भारी झाल्यात, म्हणजे मी स्वतःचं कौतुक मी करणार आहे. खूपच मस्त झाल्या आजच्या पुरणपोळ्या. पहिल्यांदा मी त्या पुरणपोळीचं जे पीठ असतं ना तर त्याच्या बनवल्या. नेहमी गव्हाच्या करायचे, पण यावेळेस परफेक्ट, म्हणजे मी म्हणेन की हां मम्मीसारख्या झाल्या असं म्हणायला हरकत नाही. <laughs> इतक्या भारी झाल्या झालेल्या आहेत. आता तर आता जेवणार मी असं कंट्रोल नाही होते, मी कधी खाईन असं झालं आहे. मी मैत्रिणीने दिलेलंच खाणार आहे, थोडासा मी बनवलेलं आहे त्यातलं खाईन. आणि बस एवढं बोलेल की तुमच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि ज्यातून तुम्हाला पुढे जायचं आहे, जे तुम्हाला मागं खेचते, ते सगळे प्रॉब्लेम त्या या आजच्या होळीच्या दहनामध्ये ते सुद्धा प्रॉब्लेम्स दहन होऊन जाऊ देत सगळे, आणि तुम्ही खूप खुश राहावं. येस, तर चला आता जेवून घेते मी पटकन. तर काहीसं असं होतं आमचं आजचं जेवण. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.